नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. विरोधकांना ज्या पद्धतीनं सक्षम करण्याचं काम, सबळ असा विरोधी पक्ष संसदेमध्ये असण्याचं काम मतदारांनी केलं, त्याचा त्यांनी एक फायदा घेऊन एक लोकशाही तर बळकट करावी, आपल्या पक्षाचं भवितव्य उज्ज्वल करावं अशी अपेक्षा होती. पण पहिल्या दिवसापासून विरोधकांची पावलं ही गोत्यामध्ये पडताना दिसत आहेत आणि ते त्याचे 3-4 पुरावे जे आत्ताच लगेच म्हणजे नवीन संसदेचं स्थापना झाली आणि त्याच्यापासून म्हणजे नवीन लोकसभा अस्तित्वात आली आणि त्याच्यानंतर ही सगळे पुरावे दिसत आहेत. पहिला जो पुरावा समोर आलेला होता की तो या प्रोटेम स्पीकर त्याची जी नियुक्ती होती भर्तृहरी महताब आणि त्याच्याविरुद्ध के सुरेश केरळमधले नेते, हे जे निवडणुकीचा जो सुद्धा पहिल्यांदा त्यांना नेमा असा मुद्दा समोर आला होता. नंतर प्रत्यक्ष सभापतीच्या निवडणुकीच्या वेळेस विरोधकांनी ह्यांना उमेदवार केलं. बरं, तुम्ही उमेदवार केलं, त्याच्या पाठीशी उभे राहिले, प्रत्यक्ष निवडणूक झाली आणि निवडणुकीमध्ये आवाजी बहुमताने जेव्हा ह्यांची घोषणा करण्यात आली तेव्हा ह्यांनी प्रत्यक्ष मतविभागणी मागून प्रत्यक्ष आकडा किती आहे किंवा आपली स्ट्रेंथ किती सिद्ध करायला पाहिजे होतं, ते विरोधकांनी केलं नाही. जर करायचं नव्हतं तर निवडणूकच लढवली कशाला? सहमतीने संमतीने जो काही सत्ताधारी पक्षाचा उमेदवार होता त्याला आमचा पाठिंबा म्हणायचा विषय संपला असता. दुसरा जो त्याच्यातला पुरावा समोर आला होता की आणीबाणीच्या विरोधामध्ये जो ठराव पहिल्यांदा आला त्याच्या विरोधामध्ये शेम शेम आणि बाकी सगळं बोलायची गरजच नव्हती. खरं तर इंडिया आघाडीतल्या अर्ध्यापेक्षा जास्त पक्ष हे स्वतः प्रत्यक्ष आणीबाणीमध्ये Congress च्या विरोधात तुरुंगात गेलेले होते आणि समाजवादी पक्षाचे नेते तर अखिलेश स्वतः तिथं प्रत्यक्ष सभागृहात होते. राष्ट्रीय जनता दलाचे पण त्यांनी पण तेव्हा आणीबाणीच्या विरोधामध्ये Congress च्या विरोधात मोठा लढा उभारला होता, संघर्ष केला होता, तुरुंगात गेले होते. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा जो आता असदुद्दीन ओवेसी AIMIMचे सर्वेसर्वा यांनी ज्या पद्धतीनं जय फिलिस्तान ही घोषणा काहीच कारण नसताना शपथविधीच्या नंतर घेऊन एक फुकट कोलीत सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये, हिंदुत्ववाद्यांच्या हातामध्ये दिलेला आहे. तथाकथित सगळे जे सेक्युलर बोंबा मारतात की ओवेसी ही भाजपची टीम आहे, खरंच ती भाजपची बी टीम म्हणावी अशी परिस्थिती. त्याचं कारण असं आहे की तुम्ही एकदा अशा पद्धतीचा ठरून ठरून कट्टरपंथी मुस्लिम धार्जिणा अजेंडा राबवला की त्याची प्रतिक्रिया म्हणून उरलेले हिंदू सगळे एकवटतात आणि भाजपचं काम सोपं होऊन जातं. आज संपूर्ण भारतामध्ये AIMIMचे फक्त एक खासदार निवडून आलेला आहे. न त्यांना जागा उभ्या करता आल्या, न त्यांना म्हणजे मुसलमानांनीच कट्टरपंथी मुसलमानांना नाकारलं. कितीतरी ठिकाणी मुस्लिम उमेदवार बाजूला ठेवून भाजपला हरवू शकेल अशा हिंदू उमेदवाराला निवडून दिलेले मुसलमानांनी अगदी एक गठ्ठा मतं देऊन Maharashtra मध्ये तर उबाठा Shivsena च्या पण उमेदवाराला मतं दिलेली आहे. हे सगळं समोर असताना परत एकदा ओवेसी ज्या पद्धतीने जय फिलिस्तानसारखी घोषणा देतात आणि आश्चर्य म्हणजे त्याला पाठिंबा देणारे हे सगळे तथाकथित सेक्युलर. म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे की तुम्हाला एक ऐतिहासिक संधी प्राप्त झालेली आहे, संसदेमध्ये इतका मोठा विरोधी पक्ष आहे 234-33 इतक्या जागाचा, आणि ही सगळी गमावून तुम्ही काहीच कारण नसताना आता जे काठावरती मतदार होते की ज्यांनी तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेऊन लोकशाही बळकट असावी म्हणून बाकीच्या मुसलमानांच्या सोबत त्या हिंदूंनी तथाकथित ह्या सेक्युलर पक्षांना मतदान केलं, उद्या ते पण करणार नाहीत ना. तसं ही आकडेवारी हे सांगते आहे की भाजपचा स्वतःचा म्हणून जो मतदार आहे तो कुठे गेलेला नाहीये. 31-32% असलेले त्यांचं मतदान 37% गेलं होतं 2019ला, ते आताही तेवढंच राहिलेलं आहे. ही एक मोठी आश्चर्याची गोष्ट आहे की ज्या पक्षाला हिंदुत्ववादी म्हणून, अपवाद म्हणून ते निवडून आले असं सगळं म्हणत होते, तो पक्ष आता मोठ्या प्रमाणात जिकडं तिकडं पसरलेला आहे. केरळमध्ये त्याचा कधी नव्हं ते खासदार निवडून आलेला आहे. ओडिशासारखं अख्खं राज्याच्या राज्य त्यांनी 21 पैकी 20 जागा निवडून घेतलेल्या आहेत. विधानसभेला पण तिथं ते सत्तेवरती आलेले आहेत. आणि ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही जर अशा जय फिलिस्तानसारख्या घोषणा त्यांनी देणे आणि त्याचं समर्थन करणार असाल तर पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमच्यासाठी खड्डा खणून घेत आहात. एक लक्षात घ्या की नेहमी तुम्ही फक्त हे एकदा घडू शकतं, टोकाला जाऊन सगळ्या मुसलमानांनी पूर्णपणे एकीकडे वळल्यासारखं करून या सगळ्या तथाकथित भाजपला हरवू शकणाऱ्या सेक्युलर उमेदवाराला मतं दिली, बरोबर आहे. त्याला जोडून काही तटस्थ असलेल्या स्वतःला सेक्युलर म्हणून घेणाऱ्या हिंदू, सनातनी हिंदूंनी पण बहुतांश प्रमाणात यांना मतदान केलं, म्हणून यांच्या इतक्या जागा निवडून आल्या. मी तुम्हाला Maharashtra तलंच उदाहरण सांगतो. अशाच पद्धतीने 2019ला इम्तियाज जलील जी फाटाफूट झाली होती हिंदू मतामध्ये, मराठा मतं बहुतांश जी गेली होती हर्षवर्धन जाधवांकडे 2.75 लाखाच्या जवळपास, आणि खैरेंना इतकं करूनही खैरे आणि इम्तियाज जलील यांच्या मतामध्ये फक्त 4-5 हजारांचा मतांचा फरक होता. हे सगळं झाल्याच्या नंतर ह्याच्यापासून काहीही शहाणपण शिकला नाही म्हणून पुढच्या निवडणुकीमध्ये आत्ता अशी फाटाफूट व्हायची कुठलीही परिस्थिती हिंदूंनी येऊ दिली नाही. सगळे त्या याच्या पाठीमागं उभे राहिले भुमरे पाटलांच्या, आणि कितीतरी दिवसानंतर मराठा उमेदवार दिला होता, ह्या सगळ्याचा फायदा घेत इम्तियाज जलीलला लोकांनी हरवलं आणि भुमरे पाटलांना निवडून दिलं 1,30,000 इतक्या मताधिक्याने. इतकंच नाही, 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये MIMचा खासदार निवडून आला, ह्याची प्रतिक्रिया म्हणून लगेचच्या विधानसभेमध्ये या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9 पैकी 9 सुद्धा जागा भाजप सेना युतीने जिंकून घेतल्या होत्या. एकदा चूक केल्याच्या नंतर किंवा त्याची प्रतिक्रिया ही केव्हा ना केव्हा तरी उमटणारच. आता चांगली संधी मिळालेली असताना विरोधी पक्ष त्याचा उपयोग करून घेणार नसेल, संधीची माती करणार असतील तर त्याचं तेच जाणे. ओवेसींनी जय फिलिस्तीन अशी घोषणा देणे, त्याला बाकीच्यांनी समर्थन देणे, ह्याचा सरळ सरळ स्वच्छ संदेश बाकीच्या तथाकथित सेक्युलर तटस्थ हिंदूंना असा जातो आहे की तुम्ही जरी आमच्या बरोबर आला तरी आम्ही तुम्हाला लाता घालण्याशिवाय सोडणार नाही.
हा जो मेसेज ओवेसींच्या या घोषणेनं दिलेला आहे त्याच्यातून आता पुढचं त्यांनी म्हणजे सगळ्या सेक्युलर पक्षांनी आता त्याचं समर्थन करून, मी तर म्हणत होतो की या सगळ्यांनी कडकपणे त्याचा निषेध करून आपण वेगळे आहोत हे सिद्ध करायला हवं होतं ना. पहिली गोष्ट तर अशी घडलेली आहे की जो दबाव 2014 आणि 2019ला भाजप, मोदी संघ या सगळ्यांनी हिंदू मतदान एकत्र आणून केलेला आहे, त्याचा इतका मोठा दबाव आहे की संपूर्ण भारतामध्ये मिळून निवडून येणाऱ्या मुस्लिम उमेदवाराची संख्या लक्षणीयरित्या कमी झालेली आहे. मी तुम्हाला साधं गणित सांगतो, 15% मुस्लिमांची लोकसंख्या आहे भारतामध्ये, त्या अनुषंगानं 543च्या 15% म्हणाल तर जवळपास 75-80 जागा होतात, म्हणजे 80 मुस्लिम खासदार निवडून यायला हवे होते. आता सध्या निवडून आलेली संख्या फक्त 22 आहे. म्हणजे Maharashtra मध्ये तर ह्या तथाकथित सेक्युलर पक्षांनी, भाजप तर सोडून द्या तुम्ही त्याच्यावरती शिक्का मारता, या तथाकथित सेक्युलर पक्षांनी एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाही. परिणामी 48च्या 48 पैकी सत्ताधारी असो की विरोधक असो सगळ्यांचे मिळून जे खासदार निवडून आले त्याच्यामध्ये मुसलमानच नाही, असणार पण नाही. इथून पुढे सुद्धा जर तुम्ही मुस्लिम उमेदवार दिला तर ठळक ठळकपणे तुमच्यावरती शिक्का बसतो आणि उरलेलं हिंदू मतदान एकत्र येतं. हे कळल्याच्या नंतर आता सेक्युलर पक्षांना ही हिंमत होत नाहीये मुस्लिम उमेदवार द्यायची. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाला सुद्धा ही हिंमत झालेली नव्हती, नाही. मायावतींनी मुस्लिम उमेदवार दिले तर त्यांच्याही मुस्लिम उमेदवारांचा पराभव मुस्लिमांनीच करून दाखवलेला आहे. म्हणजे पहिली नॅरेटिव्हची लढाई हे जे बोंब मारतात ना, उलटे माझं म्हणणं, सगळ्यात पहिल्यांदा सनातनी हिंदुत्ववादी पक्षांनी ही जिंकलेली आहे की आता विरोधकांना मुस्लिम उमेदवार समोर आणता येत नाहीये. आणि जर आता निवडून आलेले ओवेसी सारखे कट्टरपंथी जय फिलिस्तान सारखी घोषणा प्रत्यक्ष संसदेच्या सभागृहात शपथ घेत असताना करणार असतील तर उरलेले सुद्धा जे तटस्थ म्हणणारे हिंदू आहेत, उद्या एखाद्या निवडणुकीमध्ये जुन्याची प्रतिक्रिया म्हणून ज्या ठिकाणी मुस्लिम मतदान करणार आहे त्याच्या नेमकं उलटं आम्ही विरोधात मतदान करू अशी प्रतिक्रिया उमटे. आणि हे स्वाभाविकच घडत असतं, जिथं क्रिया घडते त्याच्यावरची प्रतिक्रिया उमटते. ज्या पद्धतीने ओवेसींनी ही घोषणा दिली आणि ज्या पद्धतीने त्याही पलीकडे जाऊन जेव्हा ह्या सगळ्या सेक्युलरांनी त्याचं समर्थन करायला सुरुवात केली, त्याच्यावरून तुम्ही हे सिद्ध करता आहात की तुम्हाला बाकीच्या उरलेल्या तटस्थ हिंदूंचं सनातन्यांचं मतदान नको आहे. उसंतवाणी, भारत माता की बोलता हो क्षय, फिलिस्तीन जय ओरडती, वंदे मातरम जीभ पडे जड, एरवी थोबाड वचा वचा.
अख्ख्या भारतात फक्त एक जागा सेक्युलर त्रागा केवढा हा. बाबरीच्या नावे अजूनही गळा सेक्युलर लळा लिब्रांडोंना. विरोधात गठ्ठा केले मतदान तरी सत्तादान भाजपाला. हिंदू द्वेषमुखी सदा भरलेला जोर सरलेला राजकीय. कांत म्हणे गाडा देशद्रोही वृत्ती, कायद्याची बत्ती लावा यांना, कायद्याची बत्ती लावा यांना. ज्या पद्धतीने यांनी काहीतरी अशा पद्धतीचं विधान करणे आणि त्याच्यावरची प्रतिक्रिया उमटणे, ते सगळं पाहता हे काहीही चुकांपासून शिकायला तयार नाहीत हे दिसून येतं. वेगवेगळ्या राज्यांमध्ये आता निवडणुका आहेत, Maharashtra मध्ये पण त्याच्यामध्ये निवडणुका होत आहेत. उद्धव ठाकरेंचं मध्ये आलेलं विधान, मुसलमानांची नको तेवढे पैसे जास्त केलेली स्तुती, खरं तर तो पर्याय तथाकथित मुसलमानांच्या समोर नाहीच आहे. बाकीचे सेक्युलर चांगले पर्याय त्यांना उपलब्ध आहेत. जर तुम्ही ठराविक मुस्लिम मतांसाठी सगळे मिळून एवढं लांगुल चालन करणार असाल तर उरलेल्या हिंदुत्ववादी मतांचं, सनातनी हिंदुत्ववादी मतांचं जास्तीत जास्त त्याचं दान हे सत्ताधाऱ्यांच्याच पदरामध्ये पडेल. कारण की इतकी सगळी बोंब केल्याच्या नंतर सुद्धा सलग 3 निवडणुका केंद्रातली सत्ता बदललेली नाही. इतका द्वेष केला, इतका अजेंडा चालवला, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला, 8,500 रुपये खटाखट खात्यामध्ये दाखवतो भरतो म्हणले, त्याच्यावरती आता खटला दाखल झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या, सगळं असताना सुद्धा केंद्रातली सत्ता तीच राहिली. म्हणजे ह्याचा अर्थ असा की ज्या उद्देशाने हे सगळं केलं गेलं होतं तो मूळ उद्देश सफल झाला नाही. सामान्य मतदारांनी मात्र सक्षम असा विरोधी पक्ष हा त्यांचा जो हेतू होता तो सफल करून दाखवला. सत्ताधाऱ्यांना धडा शिकवणे हा हेतू होता तो करून दाखवला, पण त्यांच्याकडून सत्ता हिसकावून घेतली नाही आणि विरोधक किती ओरडो त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली नाही. फक्त त्यांना जाणीव, म्हणजे ह्यांना जाणीव करून दिली तुम्ही जागेवर राहा, ह्यांना जाणीव करून दिली की तुम्ही सक्षम बळकट असा विरोधी पक्ष म्हणून राहा, पण सत्ताधारी म्हणून तुमच्यावरती आम्ही विश्वास ठेवायला तयार नाहीत. नेहमी सक्षम मोठ्या विरोधकांना ही संधी असते की ते पुढचे सत्ताधारी आहेत. या पद्धतीचं असं वर्तणूक हा जर विरोधी पक्ष करणार असेल किंवा ओवेसी सारखे असे वाह्यात बाष्कळ असे सगळे विधानं, हिंदू द्वेषी विधानं करणार असतील तर त्याची प्रतिक्रिया म्हणून आज ज्यांनी ज्यांनी तथाकथित सेक्युलर पक्षांना उमेदवारांना मतदान केलं ते जे काठावरचे लोक आहेत, भाजपच्या मतदारांनी भाजपलाच मतदान केलेलं आहे म्हणून तर त्यांची ती टक्केवारी तेवढीच राहिलेली आहे. हे जे काठावरचं मतदान आहे जे आज तुम्हाला मिळालं ते पुढच्या वेळेस तुम्हाला भेटणार नाही आणि सत्ता तर त्याचं स्वप्न दूरच राहील. इथेच थांबूया. धन्यवाद.